पलूस तालुक्यातील कुंडल इथं रणसंग्राम सोशल फाउंडेशनच्या वतीनं बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. रणसंग्राम सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं बालदिनाचं औचित्य साधून बालचमूंसाठी अनुराग मांगलेकर या बालकथाकाराचे विनोदी कथाकथनाचे आयोजन करण्यात आले होते. तसंच बालचमूंना पेन्सिल, चॉकलेट व टोपी वाटण्यात आली. देशासाठी शहीद झालेल्या जवानांना दीप लावून श्रद्धांजलीही यावेळी वाहण्यात आली. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक लाड तसेच शिवाजी लाड, वसंत धर्माधिकारी, शिवाजी रावळ, डॉक्टर अनिल लाड, शाहिद मुल्ला आदींसह बालचमू मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
रणसंग्राम सोशल फाउंडेशन कुंडल यांच्या वतीनं आम्ही आज बालदिनाचं औचित्य साधून कुंडल येथे लहान बालगोपाळांना आज या ठिकाणी सुंदर असं त्यांचं सेलिब्रेशन करण्यासाठी आज त्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही संपन्न केलेला आहे. खऱ्या अर्थानं बालमनाचा विचार प्रगल्भ व्हावा यासाठी त्यांना त्यांच्याच वयाचा दहावीचा अनुराग मांगले यांचा कथाकथनाचा कार्यक्रमही आज आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला बालचमूंनी उपस्थिती लावली, त्याबद्दल सर्व बालगोपाळांचं मनापासून आभार आणि बालदिनाच्या सर्व बालगोपाळांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.